आपण सध्याची दृश्य पाहतोय, नेपाळमध्ये सत्ताधारी मंत्र्यांची घरं, कार्यालयं जाळल्यानंतरही आंदोलकांचा रोष अजूनही कायम आहे. जाळपोळीनंतर आंदोलकांकडून नेपाळी नोटा भिरकावत तरुणाईनं संताप व्यक्त केलाय. आर्थिक घोटाळ्यांबाबतची खदखद या निमित्तानं नेपाळी तरुणांकडून बाहेर पडते आहे. रस्त्यावर नेपाळी चलनाच्या नोटा भिरकावत या तरुणाईनं आपला रोष व्यक्त केलेला आहे. खरं तर सरकार आता पायउतार झालेलं आहे. पंतप्रधानांनी राजीनामा दिलेला आहे, KP Sharma Oli यांनी राजीनामा दिला आहे, राष्ट्रपती पौडेल यांनी सुद्धा राजीनामा दिला आहे. मात्र तरी सुद्धा आंदोलक अजून थांबण्याचं नाव घेत नाहीयेत, त्यांचा रोष कमी झालेला नाही आहे. अजूनही आंदोलक रस्त्यांवरच आहेत. संवेदनशील ठिकाणी अजूनही संचारबंदी आहे. सोशल मीडियावरची बंदी हटवण्यात आलेली आहे, तरी सुद्धा आंदोलक थांबण्याचं नाव घेत नव्हते. अखेर मंत्र्यांना घरात घुसून मारहाण करण्यापर्यंत आंदोलकांची मजल गेली आणि परिस्थिती स्फोटक बनत चालल्याचं लक्षात येताच पंतप्रधान KP Sharma Oli यांनी राजीनामा दिला आणि आता अशी जी माहिती मिळते त्यानुसार KP Sharma Oli यांना लष्करानं त्यांच्या घरातून एअरलिफ्ट केलं आणि सुरक्षित ठिकाणी हलवलेलं आहे. कदाचित त्यांना दुबईला नेल्याची चर्चा सुद्धा सध्या जोरात आहे. आणि नेपाळमधल्या परिस्थितीबद्दल सध्या ब्रिगेडियर हेमंत महाजन आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. हेमंत महाजन सर, नेपाळमध्ये सध्या प्रचंड मोठं आंदोलन झालंय, मात्र हे आंदोलन सहजासहजी शक्य होतं का, किंवा आंदोलन नियोजनबद्ध असल्याचं किंवा त्यामागे कोणतं तरी सशक्त नेतृत्व किंवा एखादी संघटना आहे असा संशय व्यक्त केला जातोय, यात तथ्य आहे का?
असं हे जे नेपाळचं आंदोलन आहे, आपण जर बघितलं तर हे जनरल झेड म्हणजे जे युवक आहेत त्यांनी सुरू केलेलं आहे आणि यांचा जो मुख्य उद्देश होता की नेपाळमध्ये महागाई वाढते आहे, नेपाळची अर्थव्यवस्था अजिबात हालत नाही आहे, नोकऱ्या मिळत नाही आहे आणि भ्रष्टाचार प्रचंड वाढलेला आहे, राजकीय पक्ष त्यांचं जे काम करायचं ते करत नाहीये, या कारणामुळे हे आंदोलन सुरू झालेलं आहे. म्हणजे कारणं जी आहेत ती रोटी कपडा मकानची या पद्धतीची आहे. आता प्रश्न तुम्ही जो विचारला की हे आंदोलन याला कोणी सुरू केलं का? आता म्हणजे असं असतं, कुठल्याही आंदोलनाला नेतृत्व असतं, कुठल्याही आंदोलनाला सुरू करायला काही पैसे लागतात, तर थोड्याफार प्रमाणामध्ये इतर देशातनं मदत जरूर केली जाते. आणि आपण जर नेपाळचा जर विचार केला तर इथे दोनच मोठी राष्ट्र आहेत की जे अशा प्रकारची कामं करू शकतात, एक तर चीन आणि दुसरं अमेरिका. जोपर्यंत चीनचा प्रश्न आहे, सध्याचं जे सरकार आहे हे हे चीनच्या बाजूने आहे. आपल्याला आठवत असेल की 31 तारखेला नेपाळचे पंतप्रधान ओली हे चीनमध्ये होते आणि चीनची जी मिलिटरी परेड होती ती त्यांनी अटेंड केली होती आणि त्यावेळेला ते भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनाही भेटले होते. तर त्यावेळेला भेटीमध्ये काही चांगलं डिस्कस करायच्या ऐवजी त्यांनी लिपुलेखला नावाची जी पास आहे त्याच्याविषयी बोलले. लिपुलेखला वाद काय याच्यात मी जात नाही, परंतु ते चीननी एक काढलेली एक ती घुसपट आहे. त्यांनी खरं भारताशी कशाविषयी बोलायला पाहिजे होतं तर आर्थिक व्यवहाराविषयी. आपल्याला थोडक्यात सांगायला पाहिजे की नेपाळची त्यांची आर्थिक परिस्थिती खराब झालेली आहे, त्याकरता ते सर्वात तेच जिम्मेदार आहेत. कारण नेपाळ एक लँडलॉक कंट्री आहे, म्हणजे त्याला समुद्र किनारा नाही आणि व्यापार करायचा म्हटला, इम्पोर्ट असो की एक्सपोर्ट असो, ते समुद्रा किनाऱ्यावरनं, समुद्रातल्या बंदरावरनं करावे लागतात. तर त्यांना भारताची बंदरं विशाखापट्टणम असो की परादीप असो की कलकत्ता असो, ही 500-600 किलोमीटर दूर आहेत नेपाळपासून, त्यांनी तिथून करायला पाहिजे. पण या लोकांचा भारताचा द्वेष एवढा जास्त आहे की ते आपला व्यापार चीनमधल्या बंदरातनं करू पाहतात. आपण जर नकाशा बघितला तर आपल्याला दिसेल की नेपाळच्या वरती पहिले 5000 किलोमीटर ऑलमोस्ट फक्त तिबेटच आहे, तिथे काहीच नाहीये. त्याच्यानंतर चीनचे डोंगराळ भाग आहेत आणि चीनचा जो समुद्र किनारा आहे तो जवळजवळ नेपाळची राजधानी काठमांडू पासून 7600 ते 8000 किलोमीटर एवढा दूर आहे. एखाद्या प्रायमरी शाळेतल्या मुलाला सुद्धा कळेल, जर तुम्हाला व्यापार करायचा असेल तर कुठल्या बंदरातनं तुम्ही करावा, 700 किलोमीटर दूर असलेल्या बंदरातनं करावा की 7600. तर पण त्यांचं ते वैर भारताशी इतकं, तर याच्यामुळे यांचं लक्ष राज्यकारभारावरती नव्हतं. तर एक अशी शक्यता मानली जाते की चीनचा प्रभाव कमी करण्याकरता अमेरिकेने याच्यामध्ये काही घुसपट काढली असावी, शक्यता आहे, सांगता येणार नाही. परंतु सध्याचं जे आंदोलन दिसतं आहे आणि याची आपण पार्श्वभूमी बघितली असेल तर ही पार्श्वभूमी ही तिथे असलेल्या प्रॉब्लेम्समुळे निर्माण झालेली आहे. तर त्याच्यामुळे चीनचं समर्थन तर नक्कीच नाही, पण अमेरिकेचं समर्थन असेल ही शक्यता सध्या तरी कमी दिसते. आणि हे होम ग्रोन असं एज्युकेशन आहे आणि याच्यामध्ये मुख्य भाग काय, हे जे जनरेशन झेड आहे हे सगळे सोशल मीडियावरती आहे आणि 70-80% लोक, तर त्याच्यामुळे त्यांना बाकीच्या जगात काय चाललंय हे माहिती आहे. तर त्यांना हे जे प्रस्थापित राजकीय पक्ष आणि त्यांचा जो भ्रष्टाचार आहे तो त्यांना आवडत नाहीये आणि त्यांना समानता पाहिजे, त्यांना ऑपॉर्च्युनिटीज पाहिजे, त्यांना अर्थव्यवस्था चांगली व्हायला पाहिजे. तर त्याच्यामुळे मला वाटतं हे होमग्रोन आंदोलन असावं आणि याच्यामध्ये कोणाचा इतरांचा भाग असणं ही शक्यता सध्या तरी कमी दिसते, पण असेल तर फार तर अमेरिकेचा असू शकेल, कारण हे जे सरकार होतं हे चीनच्या बाजूने होतं, तर चीन या सरकारला उथल लावण्याचा प्रयत्न हा नक्कीच करणार नाही.
अगदी. म्हणजे तुर्तास जरी परकीय शक्तींचा हात दिसत नसला तरी सुद्धा तशी शक्यता नाही असं म्हणणं सुद्धा धाडसाचं ठरू शकेल असं तुमचं म्हणणं आहे. सध्याची जर नेपाळमधली परिस्थिती बघितली तर नेपाळमध्ये अस्थिरता आहे आणि भारताचे इतरही शेजारी जर आपण बघितले तर सर्वच शेजार अशांत आहेत, म्हणजे अफगाणिस्तानात अशांतता आहे, श्रीलंकेत अशांतता आहे, बांगलादेशात नुकतीच थोडीशी स्थिरता येऊ पाहते असं वाटत असताना पुन्हा तिथे अस्थिरता येते की काय अशी स्थिती निर्माण झाली. आणि आता चौथं म्हणजे नेपाळ. 4 वर्षात भारताच्या 4 शेजारी देशांमध्ये बंड झालं किंवा क्रांती झाली. एकूणच या सगळ्या परिस्थितीचं वर्णन कसं कराल किंवा काय विश्लेषण कराल तुम्ही?
आता आपण जर नेपाळ बघितलं तर एक 3-4 कोटीचं राष्ट्र आहे, तर बांगलादेश बघितलं तर 17-18 कोटी लोकसंख्या असलेलं राष्ट्र आहे, पाकिस्तान बघितलं तर एक 14-15 कोटी असलेलं राष्ट्र आहे आणि श्रीलंका एक 3-4 कोटीच्या आसपास असावं. आता या सगळ्या देशांमध्ये कॉमन असं आहे की एक तर यांनी आपला राज्यकारभार नीट चालवला नाहीये, नंबर एक. दुसरी, यांची अर्थव्यवस्था जी आहे ती अत्यंत खराब अवस्थेमध्ये आहे. कारण वेगवेगळी आहे, परंतु एक कॉमन कारण मात्र असं पण आहे, या सगळ्या राष्ट्रांनी चीनला मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे येऊ दिलं आणि त्याच्यामुळे चीनने त्यांना कर्ज दिली आणि बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह नावाचा जो प्रकार आहे तो तिथे सुरू केला आणि त्यांनी असे रस्ते बांधले, असा खर्च केला की त्याच्यामुळे हे सगळे जी राष्ट्र आहेत ही सगळी कर्जबाजारी बनली आहेत. म्हणजे चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरमुळे पाकिस्तानची काही प्रगती व्हायच्या ऐवजी त्यांच्यावरती 60 अब्ज डॉलर्सचं कर्ज आहे. एक्झॅक्टली हाच प्रॉब्लेम श्रीलंकेत सुद्धा झाला. हंबनतोटा धरण त्यांनी तिथे हंबनतोटा बंदर त्यांनी बांधलं. त्यांना वाटत होतं की 5-6 हजार जहाजं तिथे येतील रिफिलिंग करता, 5 सुद्धा येत नाही. तर त्यामुळे नेपाळ, त्याच्यामुळे श्रीलंकेची अर्थव्यवस्था ही अत्यंत खराब झाली. आणि जोपर्यंत बांगलादेशचा प्रश्न आहे, त्यांच्यामध्ये अराजकता, त्यांच्यामध्ये त्याला म्हणायचं रॅडिकलायझेशन, जमाते इस्लामीचं हे वगैरे ते सगळं सुरू होतं. म्हणजे त्यांचं लक्ष राज्यकारभार किंवा अर्थव्यवस्थेवरती लक्ष ठेवायच्या ऐवजी त्यांचं लक्ष हे इतर बाबीवरती होतं, ज्याच्यामुळे त्यांचं नुकसान हे झालेलं आहे. तर त्याच्यामुळे या सगळ्या देशांमध्ये एक कॉमन मुद्दा जो आहे तो म्हणजे राज्यकारभार हा एफिशियंट असायला पाहिजे. कुठल्याही देशाच्या जनतेला सर्वात पहिले काय पाहिजे तर रोटी कपडा मकानची लढाई पाहिजे, नोकरी पाहिजे, महागाई नको, नोकरी करता तुम्हाला वेगवेगळ्या ऑपॉर्च्युनिटी मिळायला पाहिजे, समानता असायला पाहिजे वगैरे वगैरे, की हे या देशामध्ये होत नव्हतं. तर त्याच्यामुळे इकडे अशी ही जी मोठी ही जी आंदोलनं झाली आणि सरकार बदल झाला, हे सगळं याच्यामुळे झालं. तर मला काय वाटतं, या देशांनी पहिले, आणि या देशातच होत असं नाही, आता आपण केवळ भारताविषयी बोलतोय म्हणून आपण भारताचे शेजारी राष्ट्र म्हणून यांच्याविषयी बोलतोय, परंतु आपण जर जगाचं विश्लेषण केलं तर आपल्याला दिसेल आज सध्याच्या परिस्थितीमध्ये 60 ठिकाणी जगामध्ये युद्ध सुरू आहे. म्हणजे असं गैरसमजूत करून घेऊ नका की फक्त रशिया आणि युक्रेनचं युद्ध सुरू आहे आणि इस्रायल आणि हमास किंवा इस्रायल आणि इराण किंवा इस्रायल आणि हिजबुल्ला किंवा इस्रायल आणि हुती यांचं युद्ध सुरू आहे. नाही, ती दोन मोठी युद्ध आहेत, परंतु 60 ठिकाणी एशिया आफ्रिकेमध्ये वेगवेगळ्या कारणामुळे युद्ध सुरू आहे.
एवढंच नव्हे तर याच वेळेला अनेक ठिकाणी अराजकता माजली आहे. उदाहरण तुम्हाला द्यायचं म्हटलं तर आपण एक जपानचं उदाहरण घ्या. जपान एक अतिशय प्रचंड मोठं राष्ट्र आहे. तिथे पंतप्रधानांनी राजीनामा दिला तिथल्या राजकीय परिस्थितीमुळे आणि गेल्या 5 वर्षात त्यांचे 5 पंतप्रधान बदली झालेत आणि ही 5वी 6वी अर्थव्यवस्था आहे जगातली. त्याच्याशिवाय फ्रान्स युरोपमधलं अतिशय महत्वाचं राष्ट्र आहे, तिथे गडबड सुरू आहे. आपल्या अमेरिकेमध्ये म्हणजे तिथे इतकी अराजकता माजलेली आहे की एका बाजूला डोनाल्ड ट्रम्प आणि दुसऱ्या बाजूला इतर सगळे हे सुरू आहे. तर मला वाटतं हा जो अशांत जग म्हणजे वॉरच्या कारणामुळे असो की इतर कारणामुळे असो, तर या इथे आज शांततेची गरज आहे, इथे चांगल्या राज्यकारभाराची गरज आहे. आणि मला तर अतिशय असं वाटतं की त्यांनी याकरता भारताकडून शिकायला पाहिजे. आज भारतामध्ये आपण नंबर 4ची अर्थव्यवस्था आहोत आणि पुढच्या 3-4 महिन्यामध्येच आपण नंबर 3ची अर्थव्यवस्था बनणार आहोत. आत्ताच आपण गणेश चतुर्थी साजरी केली आणि आपण जर इकॉनॉमिक टाइम्समध्ये आलेले लेख वाचले असतील तर यामुळे जवळजवळ 25 ते 30 हजार कोटी रुपयाच्या अर्थव्यवस्थेमध्ये हालचाल झाली. आणि आपल्याकडे म्हणजे अनेक गोष्टी चांगल्या होत आहेत, राज्यकारभार असो की अर्थव्यवस्थेचा वेग असो की नोकऱ्या असो की हे असो असो वगैरे वगैरे. तर मला वाटतं राज्यकारभार चांगलं असणं, अर्थव्यवस्थेचा वेग चांगला असणं, युवकांना जॉब मिळण्याकरता त्याची तयारी करणं हे महत्वाचं आहे. हे करण्याकरता हे देश सगळे विसरले आणि ते इतर गोष्टींवरती त्यांनी लक्ष केंद्रित केलं, त्यामुळे त्यांच्याकडे गडबड माजली. आणि मला वाटतं त्यांनी भारताचा आदर्श फॉलो करावा, ज्यामुळे ते राज्यकारभार करण्यावरती लक्ष देतील, आर्थिक व्यवस्था जास्त सुदृढ करण्यावरती लक्ष केंद्रित करतील आणि आर्थिक प्रगती झाली तर सगळ्या जनतेला, आम जनतेला त्याचा फायदा होतो आणि यामुळे देशाची प्रगती सुद्धा होते. कारण सध्या जे आहे डोनाल्ड ट्रम्प यांनी जे व्यापार युद्ध सुरू केलेलं आहे याच्यामुळे सगळ्या जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये उलथापथल होते आहे. तर म्हणून अशा वेळेला स्वतःच्या अर्थव्यवस्थेवरती लक्ष केंद्रित करून, राज्यकारभारावरती लक्ष केंद्रित करून देशाच्या प्रगतीवरती लक्ष केंद्रित करायला पाहिजे. ही आपल्या शेजारच्या राष्ट्रांची सुद्धा गरज आहे.
अगदी आपल्या शेजारच्या राष्ट्रांची ती गरज आहे, दक्षिण आशियाची ती गरज आहे आणि त्या दृष्टीनं प्रयत्न होण्याची गरज आहे. आपण नेपाळपुरता जर विचार केला सर, तर आता नेपाळमध्ये दोन मतप्रवाह दिसतात. एकीकडे चीन समर्थक गट आहे तर दुसरीकडे राजेशाही समर्थक गट सुद्धा नेपाळमध्ये आहे. आता नेपाळची जनरेशन झी आहे, तिनं राजेशाही सुद्धा बघितलेली नाही आहे किंवा चीनचा बडगा सुद्धा बघितलेला नाही. अशा वेळेला ही जनरेशन झी जी आता आंदोलकांच्या स्वरूपात रस्त्यावर उतरलेली आहे तरुणाई, ती नेमकी कोणत्या बाजूला जाईल किंवा कोणाच्या पारड्यात आपलं वजन टाकेल असं तुम्हाला वाटतंय?
मला वाटतं ज्यांनी कोणी सांगितलं की दोन मतप्रवाहामध्ये हा देश वाटला गेला, एका साईडला राजेशाही म्हणजे राजा महेंद्रजी आणि दुसऱ्या बाजूला चीन, इतकं हे सोपं नाही आहे. आजकाल काय झालेलं आहे की चीननी जो नेपाळमध्ये जी गडबड केलेली आहे ती लोकांना आता कळालेली आहे. तुम्हाला कल्पना असेल की चीनने तिथे मोठ्या प्रमाणात पॉवर प्लांट्स वगैरे बांधले आणि तिथे प्रगतीच्या नावाखालती त्यांनी नेपाळला सुद्धा त्यांची अर्थव्यवस्था खराब करण्याचा प्रयत्न केला. कारण चीन हे एक अतिशय एक्स्टॉर्शनिस्ट असं कंट्री आहे आणि आता जे ओली सरकार होतं ते चीनला खुश करण्यामध्ये इतकं गुंतलेलं होतं की त्याच्यामुळे त्यांना इतर काहीच करता येत नव्हतं. तर हे चीनच्या बाजूने तर नक्कीच नाही, याच्यात काही डाऊट नाहीये. आपण इकडे जर प्रस्थापित राजकीय पक्ष बघितले तर इथे नेपाळी काँग्रेस आहे, हा एक जुना पक्ष आहे आणि यांचं नेपाळच्या जीवनामध्ये पुष्कळ मोठं त्यांनी काम केलेलं आहे. आणि याच्याशिवाय MCC म्हणजे माओइस्ट कंट्रोल सेंटर, म्हणजे जे प्रचंडा जे आहेत की जे माओइस्ट नेते होते त्यांचा पक्ष सुद्धा तिथे पॉवरफुल आहे. तर म्हणजे अजून नेपाळी काँग्रेस, नेपाळी कम्युनिस्ट पक्षाशिवाय अजून दोन मोठे प्रस्थापित राजकीय पक्ष जिथे आहेत की ज्यांनी याच्या आधी राज्यकारभार केला होता, तर त्यांना सुद्धा इथे बऱ्यापैकी सपोर्ट आहे. आणि जोपर्यंत राजे महेंद्र आहेत ते राजेशाहींना तर मानणारे लोक अनेक आहेत. याचं मुख्य कारण असं की राजेशाहीच्या विरुद्ध आंदोलन झालं, त्यांना वाटलं लोकशाही आली तर लोकांचं राज्य येईल आणि राज्यकारभार चांगला होईल, परंतु तसं काही झालं नाही. जे लोकशाहीचे जे नेते आले अतिशय भ्रष्ट होते, हे सगळे श्रीमंत बनले, परंतु सामान्य नेपाळी माणसांना काहीच फायदा झाला नाही. तर म्हणून राजेशाही काढली कशा करता, तर चांगला राज्यकारभार व्हावा. चांगला राज्यकारभार झाला का नाही झाला, तर आता पुन्हा राजेशाहीकडे जायचं तर त्यांना आदर आहे त्यांच्याविषयी पुष्कळ, म्हणजे लोकांना आवडतात ते वगैरे, ते ठीक आहे, परंतु तो सुद्धा एक मला वाटतं लहान भाग आहे. मला वाटतं सध्याची ही जी पिढी आहे, जनरेशन झेड किंवा त्याला जन झेड म्हटलं जातं, तर हे आता सगळ्या जगात प्रगती कशी होते हे त्यांना कळतं. राज्यकारभार कसा असतो, अर्थव्यवस्था कशी चालते, व्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे काय, या सगळ्या त्यांना या गोष्टींचं त्यांना माहिती आहे. तर त्याच्यामुळे जुनाट पद्धतीने चालणारे राजकीय पक्ष, भ्रष्टाचार किंवा रिझर्वेशन किंवा नेपोटिझम वगैरे या गोष्टी त्यांना मान्य नाही आहेत. तर मला वाटतं ही जी सध्याची जी जनरेशन आहे, जे आंदोलन करतायत, हे ना नेपाळ, ना हे चायनाच्या बाजूने आहे, ना हे राजेशाहीच्या बाजूने असावेत, ना हे अमेरिकेच्या बाजूने आहेत. मला वाटतं ते स्वतःच्याच बाजूने आहेत. त्यांना वाटतं की नेपाळचा एक चांगलं राष्ट्र म्हणून उदय व्हावा. म्हणजे त्याच्यात काही डाऊट मला तर काही वाटत नाही. अमेरिकेला सुद्धा तिथे कोणी काही फारसं महत्व देणार नाही. परंतु दुर्दैवाची बाब अशी आहे की अशी जी विद्यार्थी आंदोलनं किंवा तरुणांची जी आंदोलनं झाली आहे, एका ठराविक वेळेला ती आंदोलनं तिथल्या यंग नेतृत्वाच्या हातातनं सुटतात आणि मग ती इतरत्र कुठल्या तरी अराजकीय ताकदीकडे जातात. जसं बांगलादेशमधलं आंदोलन सुरू झालं तर चांगलं होतं, परंतु नंतर ते टेक ओव्हर केलं जमाते इस्लामीनी, की जो एक रॅडिकल प्रश्न आहे. तसंच तसाच प्रकार इतर ठिकाणी सुद्धा झालेला आहे. तर याच्यामुळे या आंदोलनाची दिशा जर नीट ठरवली आणि शेवटी या आंदोलकांनी मला वाटतं असं करायला पाहिजे, नेपाळमध्ये एक असं सर्वसमावेशक सरकारची स्थापना व्हायला पाहिजे, ज्याच्यामध्ये नेपाळी काँग्रेस असावं, ज्याच्यामध्ये MCC असावं, ज्याच्यामध्ये राज्याचे जे त्यांचे महेंद्र सिंग आहेत त्यांचे काही रिप्रेझेंटेटिव्ह असावेत, याच्याशिवाय काही तज्ज्ञ असावेत, आर्थिक तज्ज्ञ असो की राजकीय तज्ज्ञ असो की सोशलिस्ट तज्ज्ञ असो, म्हणजे वेगवेगळ्या विषयाचे वेगवेगळे तज्ज्ञ असतात. हे जर सगळ्यांचं मिळून जर त्यांनी सरकार स्थापन केलं आणि नेपाळचं सैन्य तिथलं एक अतिशय मोठा घटक आहे, नेपाळची सुरक्षा त्यांनी सुरक्षित ठेवायला पाहिजे.
बरोबर.
तर नेपाळमधलं एक्सपर्ट्सचं जर सरकार आलं आणि त्यांना जर चांगलं कंट्रोल करण्यात आलं तर नेपाळची अर्थ म्हणजे राज्यकारभार हा चांगला होऊ शकतो येणाऱ्या काळामध्ये आणि त्यांची अर्थव्यवस्था सुधारू शकते. आणि त्याच्यामध्ये त्यांना भारत हा एक अतिशय चांगला मित्र आहे हे नेपाळी लोकांना कळायला पाहिजे. नेपाळी लोकांना हे पण कळायला पाहिजे, आज जवळजवळ 1 कोटीहून जास्त नेपाळी हे भारतात आहेत. आपल्याला कल्पना असेल त्याच्याविषयी कसे ते भरलेले सगळे भारतामध्ये, अर्थात त्यांना कायदेशीर प्रमाणे भारतात याला अलाउड आहे. तर मला वाटतं या जनरेशन झेडचं लक्ष एक सर्वसमावेशक एक्सपर्ट्स असलेलं सरकार बनवण्याकडे केंद्रित व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे राज्यकारभार चांगला होईल आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांची आर्थिक प्रगती सुद्धा.
अगदी भ्रमनिरास झालेला हा जो तरुण वर्ग आहे त्याला एक सशक्त पर्याय हवा आहे सरकारच्या रूपात आणि तो सशक्त पर्याय पुढच्या काळात मिळणार आहे का हा खरा प्रश्न आहे आणि त्यावरून पुढच्या गोष्टी अवलंबून असणार आहेत. आपण पाहतोय की नेपाळमध्ये अतिशय अस्थिर परिस्थिती निर्माण झालेली आहे. सोशल मीडियावर बंदीतनं हे आंदोलन पेट घेतलं या आंदोलनाने आणि सोशल मीडियावरची बंदी उठवल्यानंतर सुद्धा हे आंदोलन थांबलं नाही. अखेर सरकार आता अस्तित्वात नाही आहे, पंतप्रधानांनी राजीनामा दिला आहे आणि आता पुढे काय असा प्रश्न नेपाळी सर्वसामान्य जनतेसमोर आहे. या घडामोडीवर आपली नजर असेल. तुर्तास एक छोटासा ब्रेक घेतो, लगेच परत येतोय. बघत रहा NDTV Marathi.
हे आहे NDTV आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.